नमस्कार, सुप्रभात. मी डॉक्टर शैला दिनकर आपटे. मी आज एक वेगळ्याच प्रकारचा व्हिडिओ करते. याचं नाव मी ठेवलं आहे अध्यात्म सार थोडक्यात महत्वाचे. साधारण तेराव्या अध्यायावरती आधारित असल्यामुळे त्याला तेरा असा नंबर दिलेला आहे. त्याचं थोडीशी पार्श्वभूमी सांगते की हे करण्याचं कारण काय. तर आम्ही रोज संध्याकाळी गेली साधारण दहा वर्ष झाली आम्ही आध्यात्मिक वाचन आमचं चालू असतं. वाचनाचा एक ग्रुप आहे, त्याच्यामध्ये आम्हाला कुलकर्णीताई छान सगळ्या ग्रंथांचं निरूपण करून सांगत असतात. तर ते ऐकता ऐकता श्रवण भक्ती बऱ्यापैकी श्रवण भक्ती झाल्यानंतर स्वतःचा अभ्यासही बराच सुरू झाला. आणि या स्वअभ्यासातून असं लक्षात आलं की ज्ञानेश्वरांनी ज्ञानेश्वरी लिहिली त्या काळी जो समाज होता तो खूपच मागासलेला होता आणि आता समाज तसा प्रगत समाज आहे असं म्हणता येईल. तर या प्रगत समाजाला त्यांना रुचेल असं किंवा त्यांना पटकन समजेल असं काहीतरी आपल्याला सांगता येईल का, अशा दृष्टीने थोडा विचार सुरू झाला. आणि थोडा स्वतःच्या अभ्यासातनच अशी स्फूर्ती मिळाली. म्हणजे देवाने आतून अशी प्रेरणा इतकी जबरदस्त निर्माण केली की नाही आता हे तू करच, हे तू सांगच लोकांना. त्यामुळे हे करण्याचा छोटासा हा प्रयत्न आहे. <clears throat> मला माहिती नाही की मी याच्यामध्ये परिणाम परिणामकारकरित्या सांगू शकेन की नाही, मला माहिती नाही. भगवंतांनी दिलेल्या प्रेरणामुळे मी हे सगळं करते. तर ह्याच्यामध्ये साधारण आपण असं म्हणतो की हा तेरावा अध्याय जो आहे तो क्षेत्र क्षेत्रज्ञ योग आहे. तर क्षेत्र म्हणजे काय ते सांगतात की क्षेत्र म्हणजे शरीर आणि क्षेत्रज्ञ म्हणजे आत बसलेला आत्मा. तर मग या क्षेत्रामध्ये काय काय येतं, तर क्षेत्रामध्ये बऱ्याच गोष्टी येतात. पंचमहाभूत पहिल्यांदा येतात, पृथ्वी, आप, तेज, वायू आणि आकाश. आणि शरीरामध्ये एक आत्मा आहे. तर तो आत्मा म्हणजे काय, आत्मज्ञान करून घ्यायचं म्हणजे काय, आपल्या शरीरामध्ये वेगवेगळ्या भावभावना निर्माण होतात ते कशामुळे, आणि आपण सजीव असल्याची लक्षणं तर आपल्याला दिसतात, पण मग हे आत्मज्ञान मिळवायचं कसं, काय येतो आत्मा म्हणजे, तर थोडंफार त्याची मीमांसा करूया. आपल्या शरीरामध्ये छत्तीस तत्व आहेत, पंचमहाभूत.
अहंकार, मन, बुद्धी, चित्त आणि धृती. धृती म्हणजे हे सगळी महाभूत एकमेकांची गुण्या गोविंदाने नांदतात, त्याला म्हणायचं धृती. अदरवाईज त्यांच्यामध्ये काही तेवढं सख्य नाही आहे, पण आपल्या शरीरामध्ये ते गुण्या गोविंदांनी नांदतात भगवंतांच्याच कृपेने, त्याला म्हणायचं धृती. पाच ज्ञानेंद्रिय आहेत, पाच कर्मेंद्रिय आहेत आणि त्यांचे त्यांचे प्रत्येकाचे पाच पाच विषय आहेत. <clears throat> तर हे झाले तीस. आणि मग सुख, दुःख, द्वेष, संघात, इच्छा आणि चेतना. संघात म्हणजे हे सगळी जी तत्व आहेत ती सगळी एकत्रितपणे शरीरामध्ये नांदतात, त्याला म्हणायचं संघात. आणि शेवटचा जो भाग आहे चेतना, ही परमेश्वराची चेतना आहे. परमेश्वराने आपल्याला दिलेली देणगी आहे. परमेश्वराची शक्ती आपल्या पूर्ण शरीरभर खेळते, त्यामुळेच आपल्याला सगळं कार्य आपण करू शकतो. आपण सगळी कामं सहजरित्या करू शकतो. आपल्याला त्याची कल्पनाही येत नाही की हे आपण भगवंतांची चेतना आत बसल्यामुळे आपण करतोय, हेच आपल्याला समजत नाही. उदाहरणार्थ सांगायचं झालं तर आपण डोळ्यांनी बघू शकतो, तोंडाने बोलू शकतो, पाहिजे त्या गोष्टीचा वास घेऊ शकतो, पाहिजे ती गोष्ट खाद्यपदार्थ आपल्याला वाटेल ते खाऊ शकतो, ते पच पचवतो, भगवंत पचवतात आतमध्ये बसून. पण आपल्याला ह्याची जाणीव नसते की भगवंतांची शक्ती आतमध्ये आहे आणि तीच सगळं कार्य करते. याची जाणीव निर्माण होणं म्हणजेच आत्म्याचं ज्ञान होणं, आत्म्याची कल्पना येणं आपल्याला की आत बसलेला आहे आत्मा आणि त्याच्यामुळेच हे सगळं घडतंय. त्यामुळे मी मी करणे, हे मी केलं, मी होते म्हणूनच झालं, मला हे करता आलं, मी हे करू शकले, हे सगळं सोडून द्यायला पाहिजे. कारण मी मी काही नाही आहे. भगवंतच प्रेरणा देतात, भगवंतच तुमच्याकडनं करून घेतात. कसे करून घेतात? तर आत चेतना बसलेली आहे, भगवंतांची शक्ती आतमध्ये आहे, ती आहे म्हणूनच सगळं चाललेलं आहे. जर जेव्हा केव्हा ही शक्ती निघून जाते शरीरातनं तेव्हा आपल्याला मृत घोषित केलं जातं आणि आपलं कलेवर उरतं खाली. तर चैतन्य, आतमध्ये असलेले चैतन्य किंवा आतमध्ये असलेली चेतना म्हणजेच हा आत्मा. आता गीतेमध्ये म्हटलेलं आहे, हृदयेशु तिष्ठती कुटस्थोक्षर उच्यते. म्हणजे तो कुठे आहे? तर कुटस्थ आहे, तो हृदयात बसलेला आहे. असं का बरं म्हटलं असावं? तर हृदयाकडनं पूर्ण शरीराला रक्तपुरवठा होतो आणि त्याच पद्धतीने हे जे चैतन्य आहे सर्व शरीरभर जाणवतं, सर्व शरीरभर त्या चैतन्याचा प्रभाव असतो. डोळ्यात असतो का प्रभाव चैतन्याचा? असतो. कानात असतो का? असतो. तोंडात असतो का? असतो. जिभेवर असतो का? असतो. हातात असतो का? असतो. सगळीकडे असतो. तर हे चैतन्य सगळीकडे कसं पसरत असावं? तर हे चैतन्य हृदयामध्ये बसलेलं असावं अशी कल्पना केलेली आहे.
पण ती काही अशी वस्तू नाही किंवा एखादं बीज नाही की जे कुठेतरी बसलंय आणि ते इतके आता आपले डॉक्टर शल्य विशारद ते इतक्या आपल्या शरीरातल्या अवयवाचं ऑपरेशन करतात, ते कुठेतरी त्यांना कुठेतरी ते सापडली असती ना ती गोळी किंवा चेंडू आत्मा नावाचा. तसं काही नाहीये ते. ती शरीरात असलेली चैतन्य शक्ती किंवा चेतना आहे, त्यालाच आपण आत्मा असं म्हणतो. कारण आपला जेव्हा मृत्यू होतो तेव्हा शरीरातलं चैतन्य निघून जातं आणि कलेवर उरतं. तर आत्मज्ञान आत्मज्ञान करून घ्यायचं म्हणजे काय, याची एक जाणीव करायची आपल्या शरीर, आपल्या मनामध्ये हे निश्चित करून घ्यायचं की शरीरामध्ये भगवंतांची शक्ती आहे म्हणूनच मी हे सगळं करते, नाही तर मला हे करणं शक्य नाही. आज पण मला इतका जबरदस्त आतनं प्रेरणा आली की हे तू करच, हे तू सांगच, हे तू त्याचा व्हिडिओ करच, त्याच्यावरती तू अभ्यास करच, असा इतका जबरदस्त फोर्स आला की मी हे करायला बसले. म्हणजे हे मी केलं असं म्हणणं चुकीचंच आहे ना. इदम न मम श्रीकृष्णार्पणमस्तू. आता त्याच्यामध्ये क्षेत्र आणि क्षेत्रज्ञ अशा दोन गोष्टी वर्णिलेल्या आहेत. तर क्षेत्र आणि क्षेत्रज्ञ असं ते म्हणतात की एका नाण्याच्या दोन बाजू आहेत, ते एकमेकांसमोर कधीच येत नाहीत. याचा अर्थ असा, एका नाण्याच्या दोन बाजू आहेत याचा अर्थ असा की ते नेहमी बरोबरच असतात. अर्थातच तुमचं जे पंचमहाभूतांनी बनलेलं शरीर आहे ते आणि चेतना एकत्रच असतात. तुम्ही कुठेही जाल तेव्हा तुमच्या बरोबर ती चेतना येतेच, त्यामुळे ते नेहमी एकत्रच असतात, म्हणून त्यांना एका नाण्याच्या दोन बाजू असं म्हटलेलं आहे. म्हणजे त्यांचं तोंड एकमेकांच्या विरुद्ध आहे वगैरे असलं काही नाही. त्यांना प्रकृती आणि पुरुष अशी पण नावं आहेत आणि पुरुष हा प्रकृतीचा भरता किंवा नवरा आहे असंही लिहितात. नवरा बिवरा असं काही नसतंय त्याच्यामध्ये. नवरा असं म्हणण्याचं कारण असं की पूर्वी काय असे वरचेवर घटस्फोट वगैरे होत नव्हते, त्यामुळे एकदा तुमचं लग्न झालं, एकदा तो भरता म्हणला की कायम तुम्ही जन्मभर बरोबर राहत होतात. तसे हे प्रकृती आणि पुरुष कायम बरोबर राहतात म्हणून ते भरता म्हटलेलं असावं. ते दोघे कधी एक एकमेकांसमोर येत नाहीत तरी सुद्धा प्रकृती संपूर्ण विश्व विते असंही म्हटलेलं आहे. पण याचा अर्थ असा होतो की प्रजोत्पादन जे आहे ते प्रकृतीच्या अखत्यारीत आहे, प्रकृतीच्या प्रांतात येतं. आपल्या नेहमीच्या भाषेमधले आपले स्त्री आणि पुरुष जेव्हा एकत्र येतात तेव्हा प्रजोत्पादन होतं. त्याचा आत्म्याशी म्हणजे आतल्या चेतनेशी त्याचा तसा काही संबंध नाही. पण ते आत्मा आणि प्रकृती जवळ येत नाहीत तरी सुद्धा प्रकृती विते असं म्हणजे थोडंसं चमत्कारिक आताच्या घडीला वाटतं.
तर विश्वनिर्मिती होते ती प्रकृतीमुळे असं त्यांना सांगायचं. अर्थात त्याच्यावरती चैतन्याचा कंट्रोल असतो. म्हणजे काय की स्त्री पुरुष एकत्र आले म्हणजे प्रजा निर्माण होणारच असंही सांगता येत नाही. देवाची किंवा चैतन्याची मर्जी असायला हवी तरच ते होतं. त्यामुळे भगवंतांची शक्ती आपल्या शरीरात बसलेली आहे आणि ती सर्व प्रकारे आपल्या सगळ्या क्रिया नियंत्रित तर करतेच, पण सर्व आपल्या गोष्टींना, सगळ्या गोष्टींवरती त्याचा वचक असतो किंवा नियंत्रण असतं. <clears throat> प्रकृती आणि पुरुष याच्यामध्ये पृथ्वी आणि आकाश इतका अंतर आहे असं म्हटलेलं आहे. याचा अर्थ असा की ते इतके दूर आहेत की ते इतके लांब आहेत असा अर्थ नाही, ते अगदी संलग्नच आहेत, ते कायम एकमेकांशी जोडलेले आहेत, जोडले गेलेले आहेत, ते चिकटलेले आहेत, पण त्यांच्या गुणांमध्ये काडीचंही साम्य नाही असा त्याचा अर्थ झाला. तर आता काही काही गोष्टींचा आता आपण तारतम्याने कसा अर्थ घ्यायचा ते घ्यायला पाहिजे. म्हणजे उगीच आपलं आहे तसंच काय म्हणायचं शब्दशः अर्थ घेत बसलो तर आपल्याला जास्तीत जास्त आपलाच गोंधळ उडायची शक्यता वाटते मला. आता क्षेत्रालाच ज्ञाता असंही म्हटलंय. ज्ञाता म्हणजे काय की ज्याला ज्ञान घ्यायचंय, ज्याला ज्ञान घ्यायची इच्छा आहे तो ज्ञानी माणूस, ज्याला ज्ञान झालं तो ज्ञानी माणूस. आता ज्ञान घ्यायचंय म्हणजे काय, आत्मज्ञान घ्यायचंय. आत्मज्ञान घ्यायचंय म्हणजे काय, ज्याला आत्म्याची प्रचिती आली आहे, आत्मा आत बसलेला आहे किंवा माझ्या आतमध्ये भगवंतांचं चैतन्य चेतना कायम पूर्ण शरीरभर खेळतीये याची जाणीव, याचा अनुभव आपल्याला येणे म्हणजे आत्म्याचं ज्ञान करून घेणे. आता आत्म्याचं एकदा ज्ञान आलं, मला कळलं की मी जे काय कार्य करते, माझ्या हातून जे काय होत आहे ते भगवंतच करून घेत आहेत किंवा भगवंतांची शक्ती आत बसल्यामुळेच हे सगळं होत आहे असं माझ्या लक्षात आलं तर मी कोणाकडून आदर घेणार नाही. मी म्हणेन हे मी नाहीच केलेलं, हे सगळं भगवंतांची प्रेरणा आहे, भगवंतांच्या मुळेच हे सगळं झालेलं आहे, त्यामुळे मी कोणाकडनं आदर सत्कार वगैरे घेणार नाही. मला त्याचं दंभही असणार नाही. मला माहिती असेल की हे मी केलेलं नाही आहे, त्यामुळे दंभ करायचंही काही कारण नाही. असा जो ज्ञान झालेला माणूस असतो तो टोकाची अहिंसा पाळतो, म्हणजे कुणालाही काया वाचा मने तो कधीच दुखवत नाही किंवा तो दुसरा माणूस दुखवला जाणार नाही याची तो काळजी घेतो. आता माझ्यामध्ये जशी परमेश्वराची चेतना आहे तशी सर्व भूत भूतांमध्ये आहे, सगळे भूतेषु आहे. तर सगळ्या भूतांमध्ये जर का तशीच भगवंतांची, त्याच भगवंतांची तशीच जर चेतना शक्ती असेल तर एकमेकांशी वैर करायचं काय कारण आहे किंवा एकमेकांना दोष देण्याचं काय कारण आहे. त्यामुळे असा माणूस, ज्ञान झालेला माणूस हा देहावर नसतो, तो देहाचे कुठलेही नियम त्याच्यामध्ये अडकून पडत नाही किंवा त्याच्यामध्ये लिप्त होत नाही, तर तो विदेही अवस्था प्राप्त करतो.
आणि असा विदेही अवस्थेला प्राप्त झालेला माणूस फक्त भगवंतांचीच भक्ती करण्यावरतीच त्याचा जोर असतो, बाकी इकडे तिकडे त्याचं कुठेही लक्ष नसतं. फक्त त्यांच्यामध्ये, भगवंतांच्यामध्ये आणि त्यांच्यामध्ये द्वैत असतं, त्यामुळे ते भगवंतांची भक्ती करू शकतात. म्हणून अशा माणसांना द्वैत द्वैतामध्ये राहायला आवडतं. त्यांना भगवंतांशी एकरूप झालं तर मग मी भगवंतांची भक्ती कशी पर करू असा प्रश्न पडतो. आणि अशा असे हे ज्ञानी भक्त भगवंतांना प्रिय असतात. चार प्रकारचे भक्त आहेत: आर्त, जिज्ञासु, अर्थार्थी, ज्ञानीच भरतर्षभ. आर्त म्हणजे आर्ततेने भगवंतांना भजणारे, त्यांची भक्ती करणारे असे भक्त. जिज्ञासू, ज्याला जिज्ञासा आहे काय आहे काय हे मला समजून तरी घेऊ दे, अशी जिज्ञासा असणारे भक्त. त्याच्यानंतर अर्थार्थी म्हणजे काही लोकांना काही इच्छा असते, माझं घर व्हावं, मला मुलगा व्हावा आणि काही माझी भरभराट व्हावी, अशी जी इच्छा असते ती पूर्ण करून घेण्यासाठी भगवंतांना भजतात, ते अर्थार्थी. आणि ज्ञानी भक्त, हा ज्ञानी भक्तच भगवंतांना सगळ्यात प्रिय असतो. उघड आहे, कारण भगवंतांशीच तो एकरूप झालेला असतो आणि त्याला बाकी कुठल्याही गोष्टीमध्ये रस नसतो. म्हणून असा ज्ञानी भक्त भगवंतांना प्रिय असतो. आणि प्रिय असतो म्हणजे काय, भगवंत त्याला प्रिय करून घेतात म्हणजेच काय, ते ते आपल्यामध्ये त्याला सामावून घेतात म्हणजे प्रिय करून घेतात. मग जेव्हा असा ज्ञानी भक्त भगवंतांच्या मध्ये मिसळून जातो तेव्हा काय होतं, ज्ञाता, ज्ञान आणि ज्ञेय ही त्रिपुटी संपुष्टात येते. कारण ज्ञेय म्हणजे काय, प्रत्यक्ष भगवंत किंवा परब्रह्म. जर हा ज्ञानी भक्त परब्रह्मामध्ये मिसळून गेला तर ज्ञाता, ज्ञान आणि ज्ञेय हे त्रिपुटी संपुष्टात येईल. आता जेव्हा मनुष्य ज्ञान मिळवतो तेव्हा तो विदेही अवस्थेत जातो आणि त्याच्यामध्ये अठरा लक्षणं दिसतात असं सांगितलेलं आहे. अठरा लक्षणं कुठली, तर अमानित्व, त्याला असं कोणी आपला आदर सत्कार करावा, मला कोणी मान द्यावा, मी केलेलं आहे वा वा छान छान केलंय असं कोणी म्हणावं अशी त्याची मुळीच इच्छा नसते. अदंभित्व म्हणजे त्याला दंभ नसतो, हे मी करतोय याला काय येणार, दुसऱ्याला तुच्छ लेखायचं असं काही नाही. अहिंसा म्हणजे अगदी टोकाची अहिंसा पाळतो तो, कुणालाही कधी एका शब्दाने सुद्धा काया वाचा मने म्हटलं तसं कुठल्याही प्रकारे दुसऱ्या व्यक्तीला, दुसऱ्या प्राण्याला अं, त्याला दुखवलं जाणार नाही याची तो काळजी घेतो. त्याच्या ठिकाणी क्षमा असते, तो सगळं सहन करतो, सहनशील असतो तो. सगळ्या गोष्टी दुःख हे ते काय अंगावर पडेल ते सगळं सहन करतो, देवानी दिलंय असं म्हणून सहन करतो आणि देवाची प्रार्थना करत राहतो. त्याच्याकडे टोकाची गुरुभक्ती असते. गुरुची भक्ती इतक्या उत्कटतेने तो करतो की गुरुच्या प्रत्येक उपकरणामध्ये मला जागा मिळावी असं त्याला वाटतं. त्याच्यामध्ये पराकोटीचं शुचित्व असतं, शौच म्हणजे शुचित्व. नंतर आर्जव असतं, त्याच्यामध्ये स्थिरता असते, प्रत्येक गोष्टी त्याच्या मानसिक स्थिरता, मानसिक त्याच्यामध्ये स्थिरता असते, म्हणजे तो स्थिर असतो, कुठे चंचलपणे इकडे तिकडे वावरणारा असा नसतो. त्याच्या ठिकाणी वैराग्य असतं. कुठलेही धन दौलत दाग दागिने हे मला पाहिजे अशी त्याची इच्छा मुळीच नसते. आत्मविनिग्रह, स्वतःचा मनाचा निश्चय असतो आणि हेच मी करणार, त्याप्रमाणे तो करत असतो. कुठेतरी इकडे तिकडे कोणी काही म्हणालं म्हणून तो त्याच्यामध्ये बुडून जाईल असं मुळीच नसतं. अनहंकार म्हणजे निरभिमान असतो, त्याला स्वतःचा काही असा अभिमान वगैरे असं नसतं. काय कोणी म्हणायचं ते म्हणा, कोणी निंदा करा, स्तुती करा, मी माझं काम करत राहणार. त्याला जन्म मृत्यूची जाणीव असते, म्हणजे आत्ता मला काही आजारपण निर्माण होऊ शकतं, मला पुढे मृत्यू येणार आहे याची जाणीव ठेवून तो आधीपासूनच आपलं काय पुण्यकर्म करायचं ते करायला लागतो. काही चांगलं श्रवण भक्ती करायची ती करायला लागतो, काही चांगलं वाचन करायचं तर ते करायला लागतो. दुःख दोषानुदर्शनम, दुःख दो, दुःख आणि दोष दुसऱ्याचे <clears throat> बघत बसत नाही तो. अनभिष्वंग, समचित्तत्व, त्याचं चित्त सगळ्या ठिकाणी त्याचं समदृष्टी असते. अभिचारिणी अव्यभिचारिणी भक्ती, अशी मनापासून तो देवाची भक्ती करतो की तो देवाशी एकरूप व्हायला जातो. अध्यात्म ज्ञान नित्यत्वम, सतत तो याचाच अभ्यास करत असतो. अध्यात्म ज्ञान म्हणजे काय, तत्वज्ञानाचा अभ्यास करत असतो आणि तो भगवंतांची एकरूप होण्यासाठीच तो मशगूल असतो. सतत त्याचं नामस्मरण चालू असेल, सतत त्याचं वाचन चालू असेल, सतत तेच तो ऐकत असेल. अशा प्रकारे हा ज्ञानी भक्त असतो. म्हणजे हे सगळं समजून घेण्याचं कारण काय, तर मला समजा भगवंतांची भक्ती करायची आहे, मला ते समजून घ्यायचं आहे, असे जे जिज्ञासू लोक आहेत त्यांना मी काय करावं असं वाटतं ना, मी करू तरी काय? तर तुम्ही काय करावं की आपल्याला जे आपल्याला नेहमी वाटतं की माझी कोणीतरी स्तुती करावी, माझ्या मी जे काय करेन ते वा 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 छान केलंय, तुमचा सत्कार करूया चला, असं लोकांनी म्हणावं, असं आपल्याला जे वाटतं ते त्या बाबतीत आपण न्यूट्रल व्हायला पाहिजे. आपण त्याच्यामध्ये लक्ष घालायला नको. त्याच्यानंतर आपल्या मनामध्ये दंभ नको असायला, कोणाची काया वाचा मने आपण त्यांना दुखवायला नको, कारण आपल्यामध्ये जसं भगवंतांचं चैतन्य आहे तसं प्रत्येकाच्या शरीरामध्ये चैतन्य आहे आणि मग प्रत्येक दुसरा माणूस आणि मी ह्याच्यामध्ये काय फरक आहे हे लक्षात घेऊन आपण त्याप्रमाणे वागायला पाहिजे. म्हणजे आपण कसं वागायला पाहिजे, मी आता काय करू तरी काय, याचं उत्तर या सगळ्या गोष्टींमध्ये मिळतं. तुम्ही असं म्हणाल की मग एवढे मोठे सगळे अध्यात्माचे ग्रंथ मला वाचायला पाहिजेत का, त्याचं जितक्या वेळा पारायण करता येईल तसं मी पारायण करू का, तर त्याचा ठीक आहे, म्हणजे त्याचा एक प्रकारे उपयोग होईल, नाही म्हणता येणार नाही, पण तुम्ही हे सगळं समजून घेणं आणि त्याप्रमाणे वागणं, आपल्या आचरणामध्ये त्याच्यामध्ये बदल करणं, आणि मग त्याप्रमाणे आपण भगवंतांची भक्ती करणं हे जास्त महत्त्वाचं आहे असं मला वाटतं. त्यामुळे ह्या अध्यात्म ग्रंथांमध्ये नुसतं वाचन करून किंवा नुसतं त्याचं पारायण करून आपल्या डोक्यात ते जर शिरत नसेल तर त्याचा काही उपयोग नाही. आणि ते डोक्यामध्ये शिरून सुद्धा त्याचा आपल्या वागण्यामध्ये त्याचा उपयोग होतोय का, आपल्या वागण्यामध्ये ते सगळं दिसून येतंय का, हे महत्वाचं आहे. आणि आपण खरंच भगवंतांची मनापासून भक्ती करतो का, हे सगळं पाहणं खूप महत्वाचं आहे. आणि जेव्हा असा ज्ञानीभक्त भगवंतांच्या मध्ये विलीन होतो तेव्हा असं म्हणतात की ज्ञाता, ज्ञान आणि ज्ञेय ही त्रिपुटी संपुष्टात येते. म्हणजे काय, सगळं काही भगवंतांच्या मध्ये म्हणजे परब्रह्मामध्ये आता विलीन झाला. आता तुम्ही काय भक्त आणि हे असं काही अं, द्वैत उरलंच नाही, भक्त आणि परब्रह्म एकच झालं. म्हणजे तुम्हाला एक गोष्ट लक्षात यायला पाहिजे की आपल्या शरीरामध्ये जे काही चैतन्य आहे ते भगवंतांशी जोडलं गेलेलं आहे. म्हणजे आत्मा आणि परमात्मा हे एकमेकांशी जोडले गेलेले आहेत. भगवंतांना सगळंच दिसतं, आपण काय करतो ते सगळं दिसतं, आपण काय क्रिया करतो त्या सगळ्या त्यांना माहीत असतात, कारण त्यांच्याकडे सहस्त्र नेत्र असतात, म्हणजे सगळी पूर्ण दृष्टी त्यांच्याकडे चौफेर असते, सगळंच त्यांना दिसतं. सहस्त्राक्ष हा सहस्त्रपात, कधीही ते येऊन कुठेही जाऊन बघू शकतात काय चाललंय काय नाही. त्यामुळे भगवंतांची शक्ती, परब्रह्माची शक्तीच या आपल्या शरीरात असलेल्या चैतन्यामध्ये असते. याची जाणीव कधी होते की आपल्याला असा आतनं जेव्हा फोर्स येतो, आपल्याला जेव्हा कळतं की हे तू कर असं कोणीतरी मला सांगताय सतत, तर कोण आहे ते सांगणारं? तर कोणी ते दुसरं तिसरं कोणी नसून भगवंतच तुम्हाला आज्ञा देत आहेत आणि ती आज्ञा आपण तत्क्षणी पाळणं हे आपलं कर्तव्य आहे आणि त्याच मार्गाने आपण जायला पाहिजे असं मला वाटतं. माझा एक छोटासा प्रयत्न आहे, बघा तुम्हाला कसं वाटतंय, याचा उपयोग झाला सगळ्यांना तर मला खूप बरं वाटेल. धन्यवाद.